मी सकाळी आल्या आल्या त्याच्याबद्दलची सगळी माहिती घेतली, सीपीने मला दिली.
स्पर्धा परीक्षा
अं, वेगवेगळ्या वयोगटातली होते, काही स्पर्धा परीक्षेतली अं, सहाय्यक मुलं होती, काही पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न अशाही पद्धतीची होती. अं, त्याच्यात तिघ जण होते. गाडी एका ड्रायव्हर म्हणजे मालकाने चावी तशीच ठेवली आणि हे ते दारू प्यालेले होते. त्याच्यात एकाला रात्री अडीच वाजता पकडलेला आहे, दुसऱ्या दोघांना ते पकडण्याचं काम चालू आहे. हे पकडल्यानंतर पुढच्या गोष्टी त्या बाबतीतल्या होतील. प्रत्येकाला म्हणजे त्यांचं हे सुरक्षित असलं पाहिजे, अं, अशा प्रकारची
आता ते स्पर्धा परीक्षेचे आज पेपर होती, आज परीक्षा आहे त्यातल्या काही विद्यार्थ्यांचं कसं सत्व
त्याच्या ऐका ना, त्याच्या एक मिनिट चालू आहे. त्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या संदर्भामध्ये संबंधित त्यांना स्वायत्तता आहे त्या संस्थांना. स्वायत्तता असल्यामुळे त्या संस्थांच्या प्रमुखांशी पण बोलावं लागेल. ते राज्य सरकारच्या अखत्यारीत असतं तर आम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलून त्यांना एक वेगळ्या प्रकारे आपण सवलत देऊया असं करता आलं असतं. परंतु काल बहुतेकांना डिस्चार्ज दिलेले आहेत आणि नाही, नाही, तीन एक तीन दोन तीन लोकांना हे केलंय, बाकीचे घरी अ, उपचार घेऊन गेलेले आहेत.
फ्रॅक्चर होतं त्याच दोघं तिघांना संधी मिळणार का परत असा प्रश्न.
म्हणूनच मी म्हणतोय की तशा प्रकारची मागणी आली, स्वायत्तता आहे, त्या आधी त्यांच्याशी पण बोललं पाहिजे. त्यांना विनंती करू आपण की बाबा यांना यांचा काही दोष नसताना त्यांनी एवढा अभ्यास केला आणि ही परिस्थिती निर्माण झाली, असा काहीतरी मार्ग.
दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस दरम्यान जवळपास साडेसहाशे वेपिंग लायसन्स पुणे पोलिसांनी दिले. आपण साडेसहाशे.
त्याच्या पुणे शहरात का पिंपरी चिंचवड?
पुणे शहरात.
पुणे शहरामध्ये त्याची माहिती घेऊन मधल्या काळामध्ये बीडचा पालकमंत्री म्हणून ज्यावेळेस अशा प्रकारची तक्रार आली त्यावेळेस तिथल्या एस पींनी खूप अ, त्याचा फेर आढावा घेतला आणि त्याच्यातनं बरेच अ, कमी पण केले. आपल्याला लायसन द्यायचा अधिकार आहे, तसा लायसन कॅन्सल करण्याचा पण अधिकार आहे. तशा पद्धतीनं आपण जे काही लक्षात आणून दिलंय, एकवीस ते दोन हजार तेवीस त्या काळामध्ये कुणा कुणाला लायसन दिली गेलेली आहे, तर त्यांची पार्श्वभूमी काय आहे हे पाहून अ, त्यांना खरोखरीच काही काहींचं कसं सोन्याचा व्यवसाय असतो, अ, सोन्या चांदीचे दुकान असतात किंवा काहींना कॅश इकडून तिकडं, तर ते तपासलं जाईल आणि तपासून खरोखरीच ते यांचं कंटिन्यू पुढे चालू ठेवायची गरज असेल तर आम्ही चालू ठेवू, नसेल चालू ठेवायची गरज तर काही आम्ही त्याची रद्द करू.
दादा.